नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाहीची कॅप हाईट कशी काढायची तेही ब्लाऊजवरून, म्हणजे तुम्हाला बाहीची कॅप हाईट कोणत्या साईजमध्ये किती घ्यायची याचं टेन्शनच राहणार नाही. मागील एका व्हिडिओमध्ये मी मुंडा पहा ब्लाऊजवरून कसा काढायचा, म्हणजे डायरेक्ट मुंडा आपला कसा निघतो, जे मापाचं ब्लाऊज आलेलं आहे त्यावरूनच कसा मुंडा निघतो याचा मी सविस्तर व्हिडिओ केलेला आहे. तरी मी तुम्हाला एकदा सांगते, जी काही ब्लाऊजची उंची असेल त्यामध्ये आपल्याला पहा असा ब्लाऊज उलटा करायचा आहे. तर सरळ बाजूने आपल्याला ही लाईन जी आहे फिटिंगची ती नाही मोजायची मुंडा काढताना. तर ही या पद्धतीने ब्लाऊज उलटा करायचा आणि इथून इथंपर्यंत पहा इथंपर्यंत मोजायचं आहे किती येतं, आणि बाकीचं जे काही असेल ते आपल्याला उंचीमध्ये मुंडा म्हणून वापरायचं आहे. हे मी मागील एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर सांगितलेलं आहे. जर कोणी तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्ही पाहू शकता. त्याचप्रमाणे आपण या मापाच्या ब्लाऊजवरून पहा कॅप हाईट काढणार आहे. तर तुम्हाला क म्हणजे कोणतंच टेन्शन राहणार नाही कॅप हाईट किती घेणे घ्यायची. जे मापाला ब्लाऊज आलेलं आहे त्यावरूनच आपण बाहीची कॅप हाईट काढायची आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला बाहीची उंची घ्यायची आहे. तर पहा इथे व्यवस्थित असा मी ब्लाऊज केला, असा पसरवून घ्यायचा आहे आणि बाहीची उंची मोजून घेऊया आधी. सव्वा दहा इंच या इथे बाहीची उंची आहे आणि लगेचच या इथे मी मुंडा घेर सुद्धा मोजून घेणार आहे. या पद्धतीने जसं मी या इथे सांगत आहे या पद्धतीने तुम्ही जर कॅप हाईट काढली तर पहा तुमचा जो ब्लाऊज आहे आपल्याला मापाला आलेला त्याप्रमाणेच तुमचा ब्लाऊज तयार होणार आहे, म्हणजेच बाहीसुद्धा परफेक्ट तयार होणार आहे. त्यामुळे तुम्हाला बाहीमध्ये येणाऱ्या ज्या काही अडचणी असतील त्या दूर होतील. आता मुंडा घेर मी या पद्धतीने मोजून घेते पहा. तर साडेनऊ इंच या इथे मुंडा घेर आला. तर तुम्हाला या इथे दिसतच आहे, इथे जी फिटिंगची लाईन आहे इथे बरोबर साडेनऊ इंच आपला मुंडा घेर आलेला आहे. सव्वा दहा इंच बाही आहे, त्यामध्ये आपण एक इंच शिलाई मार्जिन मिक्स करूया. किती झाले? सव्वा अकरा इंच. इथेही असंच सव्वा अकरा इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. बाहीची उंची कितीही असो या पद्धतीने तुम्ही ट्रिक वापरा. म्हणजे पहा तुम्हाला कॅप हाईट घेण्याचं जे काही प्रश्न उभा राहतो तो प्रश्नच निर्माण होणार नाही, काही अडचण येणार नाही. आता या इथे कॅप हाईट उंची झाल्यानंतर आपण सर्वात पहिल्यांदा काय घेतो, कॅप हाईट. तर पहा मी ब्लाऊजवरती तुम्हाला दाखवते कॅप हाईट कशी मोजायची. भले ती बाही तीन इंचाची असो, पाच इंचाची असो, दहा इंचाची असो किंवा अकरा बारा इंचाची बाही असो, या पद्धतीने तुम्ही कॅप हाईट काढा. बऱ्याच मैत्रिणी काय करतात पहा, इथून बाहीची उंची घेतली की इथे ही जी फिटिंग मारलेली आहे आपण पहा इथे फिटिंग आहे, तर या फिटिंगपासून हे जे अंतर आहे ते चेक करतात. तर पहा इथून असं चेक करतात. तर हे बाहेरून आपल्याला कधीही चेक करायचं नाहीये, तर आतून आपलं हे जे पहा हे इथून मोजण्याची ही जी पद्धत आहे ही चुकीची आहे. इथून मोजायचं नाही आपल्याला, यावरून आपली कॅप हाईट निघत नाही. तर बाही अशी उलटी करायची आहे, म्हणजे ब्लाऊज पूर्ण उलटा करून घ्या या पद्धतीने आणि इथून मोजा, तरच तुमची परफेक्ट कॅप हाईट निघते. तर पहा आता आपण इथे शिलाई मार्जिन सोडून उंची मोजलेली आहे आणि इथलं ही शिलाई मार्जिन सोडून उंची मोजली, म्हणजे किती आलेली आहे आपली सव्वा दहा. तर इथलं सुद्धा हे शिलाई मार्जिन आहे ते सोडायचं आहे, पकडायचं नाही आणि किती येतंय हे मोजायचं. पहा साडेसहा इंच या इथे हे बरोबर आलेलं आहे, तुम्ही या इथे पाहू शकता बरोबर साडेसहा इंच असं आलेलं आहे. इथे पहा म्हणजे हे अंतर साडेसहा इंच आहे. तर कॅप हाईट किती घेतलेली आहे पहा, इथेपर्यंत आपली बाही आहे सव्वा दहा, एक दोन तीन साडेतीन आणि पावणे चार इंच या इथे बाहीची कॅप हाईट जी आहे ती ह्यांनी वापरलेली आहे. म्हणजे हा ब्लाऊज आहे forty two size, forty two साईजमध्ये कॅप हाईट आहे पावणे चार इंच. मी तुम्हाला अजून एकदा दाखवते. इथून हे फिटिंग आहे, इथून नाही मोजायचं, कारण इथून हे अंतर वाढतंय पहा, हे अंतर, तर इथून मोजायचं. तर या पद्धतीने इथे साडेसहा म्हणजे हे मार्जिन मी सोडलेलं आहे पहा, इथे जी शिलाई आहे इथून मोजलंय, इथून असं साडेसहा इंच आणि बाहीची जी काही उंची असेल त्यातून हे साडेसहा जे आहे ते मायनस करायचं. तर एक दोन तीन हे साडेतीन आणि हे बरोबर पावणे चार इंच कॅप हाईट निघली. तर तुम्हाला आता कधीच प्रश्न पडणार नाही कॅप हाईट किती घ्यायची. तर या ब्लाऊजमध्ये पावणे चार इंच कॅप हाईट घेतलेली आहे. मग तीन इंचाची बाही असो, दोन इंचाची बाही असो, तुम्ही हे अंतर जे आहे ते मोजा. बाहेरून ब्लाऊजच्या कधीही मोजू नका, आतमध्ये फिटिंग केलेलं आहे तर इथून हे जे दुमडलेलं आहे पहा, इथून तुम्ही हे मोजायचं आहे, परफेक्ट कॅप हाईट निघते.
आता आपण पावणे चार इंच कॅप हाईट घेणार आहे. इथे एक लाईन ओढून घेऊया. बाहीला आकार देण्यासाठी इथे एक इंच घ्यायचा आहे. मुंडा घेर आलेला साडे नऊ इंच, फोर्टी टू साईजमध्ये साडे नऊ इंच मुंडा घेर आलेला होता, तर इथे साडे नऊ इंच मुंडा घेर आलेला होता, तर साडे नऊ इंच या इथे घेतलं आणि पावणे चार इंच कॅप हाईट आपली निघालेली आहे. म्हणजे तुम्ही ब्लाऊजवरूनच सर्व मापे काढू शकता, मुंडा, कॅप हाईट सर्व तुम्ही हे जे मापाला ब्लाऊज आलेलं आहे त्यावरूनच तुम्ही काढू शकता. आता तिरकी लाईन ओढून घेऊया. आता मुंडा घेर कुठंपर्यंत मोजलेला, आपण जिथे फिटिंगची शिलाई आहे तिथपर्यंत मोजलेला, त्याच्या पुढे जे मार्जिन आहे ते आपण मोजलेलं नव्हतं, तर ते मार्जिन आपल्याला या इथे वापरायचं आहे. तर दीड इंच इथे शिलाई मार्जिन मी घेतलं. आता ही जी तिरकी लाईन ओढलेली आहे त्या तिरक्या लाईनचं आपल्याला चार भाग करायचे. साडे नऊचा पहा इथे आधी मी मध्य करते आणि परत याचे दोन दोन भाग करून घेते. एकदम सोपी पद्धत आहे बाहीची कॅप हाईट काढण्याची. पहा दोन्ही हे पॉइंट आहेत पहिले ते वरती अर्धा अर्धा इंचाने घेतले आणि हा तिसरा जो पॉइंट आहे तो अर्धा इंचाने मी खाली घेतलेला आहे. सर्वात पहिल्यांदा आपल्याला बाहीचा आतील आकार द्यायचा आहे म्हणजे पुढचा, तर हे एक इंच आहे ते या पॉइंटवर नेऊन पहा इथे सेंटरवर नेलं. हा जो पहिला पॉइंट आहे त्यावरती घेऊन जायचं आणि सेंटरवर न्यायचं आणि परत इथून खाली जायचं या पद्धतीने आणि हा आकार द्यायचा. ठीक आहे, हा झाला आपला पानाचा पुढचा आकार. पाठीमागचा आकार देण्यासाठी पाव इंच इथे मी वरती गेले, अगदी पाव इंच, अर्धा इंच जाऊ नका, नाहीतर बाही इथून परत असा बाहेर आकार जाईल आणि मग तुमच्या बाहीमध्ये घोळ वगैरे येण्याचा प्रॉब्लेम येतो. तर इथे या पद्धतीने बाहीचा पानाचा आकार जो आहे तो एकदम सोप्या पद्धतीने आपला तयार झालेला आहे. साडेसहा इंच दंडघेर आहे आणि पुढे दीड इंच आपलं शिलाई मार्जिन आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला या इथे कॅप हाईट कशी काढायची बाही आणि पूर्ण बाहीचं मी ड्राफ्टिंग जे आहे ते एकदम सविस्तरपणे मी तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे. आता इथं असं थोडं डाऊन करा. आपण प्रत्येक बाही कटिंग करताना डाऊन करतो, तीन इंचाची बाही कटिंग करताना तेवढं डाऊन करायचं नाही, कारण अगोदरच त्यामध्ये कॅप हाईट घेतलेली असते आणि ते शिलाई मार्जिन जे आहे म्हणजे इथले जे मार्जिन आहे ते कमी राहिलेलं असतं, त्यामध्ये इथे आपण हे डाऊन करत नाही.
बाहीचे आकार सुद्धा किती परफेक्ट आलेले आहे तिथे तुम्ही पाहू शकता. आणि या पद्धतीने एकदा बाही कटिंग करून पहा आणि कमेंटमध्ये मला सांगा तुमची बाही कशी तयार झाली. आणि इथे पहा या पद्धतीने ही बाही जी आहे ती तयार झालेली आहे. आणि इथे तुम्ही बाहीचा आकार जो आहे तो पहा किती छान असा आलेला आहे. या पद्धतीनेच बाहीचा आकार यायला पाहिजे. आता बाही ओपन केल्यानंतर आपल्याला हा पुढचा जो आकार आहे तो कट करून काढायचा आहे. तर इथे पानाचा आकार सुद्धा तुम्ही पहा एकदम परफेक्ट असा कट झालेला आहे. तुम्ही या इथे मी जसं सांगितलं त्या पद्धतीने पानाचे आकार देऊन पहा, एकदम परफेक्ट असं आकार सुद्धा कट होऊन निघतो आणि गॅप सुद्धा आहे इथला तो परफेक्ट असा राहतो, कमी अथवा जास्त राहत नाही. तर या पद्धतीने मी फोर्टी टू साईजचं बाहीचं कटिंग दाखवलेलं आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.